लांडगी आपल्या कुत्र्यापेक्षा एवढी जरा नेटकाड कुत्रा असते ते असली हे ह्या मापा एक असते ते.
होय. हा.
हम्म.
म्हणजे जर ती अं, सात आठ जर लांडगी झाली तर म्हणजे ती सोडत नाही म्हणायचं.
ए सात आठ लांडगीन जरा जनावर अडचणी झाली जर खांडावर तोडलं तर ऐकत नाही आणि माणूस बेहल्यावर मेंढरं गोळावून जनावर अंगाकडे आली मग ती दहा असू द्या, माणसा अंगावर जनावर आली काय करता येत नाही.
हा. होय. हा. हा. हा.
माणूस सोडून जनावर फांगली तर अजिबात काय चालत नाही.
बर.
मग दोन खांड झाले विषय संपला, एक इकडे जाते एक इकडे जाते, दोन असले तर ते लांडगे शिकार करणं म्हणजे मेंढक्याचा डोळा चुकून, हा डोळा चुकून कोणी कोणी खांडव्या चिरणं खांडवा फोडणं.
हा. हा. बर.
हा आणि जास्त करून त्यांचा नाद असतोय जेवढं बारकं पिल्लू आहे घेऊन त्यांना पळता येते आणि त्या आपल्या हातात गावत नाही त्या मापात घेऊन पळत असे ती.
हा. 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 बर.
हा मग त्यात पिलूच नसलं तर नाही इलाज आणि एखादं मोठं पाडते.
हा.
हा मग पाकच मोकळीक झाल्यावर त्याला कुठं हाड छेव म्हणायचा काय सांधा लागेल तर मग अं, असा मेंढका प्यायला किंवा दोन खांड झाल्यावर त्यांच्या मनामध्ये त्यांनी मारते ती.
बर.
हा रगात येऊन जाते ती.
तू जरा पिती ती काय?
हा लय मारल्यावर त्यांना काय हो
मग हा. मांस खात नाही ते का ते?
खाते ती.
हा.
परत दाट झाल्यावर रगात तर काय थोडी नाही जनावरला दोन तीन लिटर एका जनावराचं रगात पडते खाली, आपण कापल्यावर बघतोय तेवढं रगात एका- ते दोन तीन जनावरला पाच सहा लिटर रगात पेल्यावर त्याला जागा तर नका पोट असं असते.
हा. <laughs> बर.
हा आणि मग एकानं मारल्यावर पाकच खाणार.
हा.
हा
किती अं, असं किती वेळा झाले हो लांडग्यानी मेंढ्या आले असं किती वेळा झाले?
आमच्यात का नाही, मी एकदा असंच ओव्या होती शिरनान गेला आणि रासार जागून आलो होतो जरा बारीक बुरकाट झालं जरा देठ निवळी होती आदली सांच्या परा.
हा. हा.
मग सकाळ सकाळ बारी मेरा सोडताना एक पिलू होतं चांगलं दीड दोन दीड पाऊन दोन महिन्याचं पिलू तर फतरा होतो गुडघ्या मांड्या मापाचं निघत नाही म्हणून पेड काढल्यावर त्या फत्र्यावर उडी मारून पिलू आलतं ना, मी रानात मेर लावून झोपलो होतो.
हा. हा. हम्म. हा.
मग वर एक जण लांडग्यानं मी झोपलो, वर एक लांडग्यानं बोकाड धरलं होतं.
हा.
मग तसं आमच्या त्या अवताला माणसं होती, मग ते बैलवाल्याने ह्याने त्याने ताणून सोडवलं.
बर. हा.
पुन्हा मग तत्न खाली आलं एक जण मेरा शिरत त्यानं तांडलं, त्यानं तांडलं आमच्या मेरात येऊन शिरलं आणि मला आली ती झोप.
हा. हा.
उशीर त्यानं येऊन असं मे- मेरात जरा नॅट होतं करपाट करून पाच सात येडं काढलं होतं असं पळून लांडगे माग, मग को लांडग्याने मेंढरा माग असं गोल येड काढलं होतं, परत त्याचा काय मेळ लागेना.
हा. हा. बर. हा. हा. हा.
आणि ते कुकरू होतं ते त्यांच्या हाती लागेना, तोंडात गावना, मेंढरा खांडव्यातनं जायला.
हा. बर.
मग पुन्हा शेवटी मी धाडधाड केलं, मी दचकून जागा झालो.
हा.
अरे धाडधाड काय वाजायला म्हणलं, झोपले मला दचकून जागा झालो दाच मी बघितलं तर लांडगं, अरे तुमच्या आईला म्हटलं, माझ्या हातात काठी होती, फोग होती बघू बारकी निरगुडी, तसाच गेलो पळत.
हा. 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 हा.
तोपर्यंत त्यांनी एक सतार मेरा खांडवा फोडला.
कित.